नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवकली 3270 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4690, सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकली 12,000 क्विंटल, किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4645, सर्वसाधारण दर आहे 4390 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकली 7314 क्विंटल, किमान दर आहे 3800, कमाल दर आहे 4550, सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवकली 17,151 क्विंटल, किमान दर आहे 4228, कमाल दर आहे 4809, सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये.